साक्री रोडच्या चौपदरीकरण कामाला विद्युत खांबांचा स्पीड ब्रेकर, जिल्हाधिकाऱ्यांनीच हस्तक्षेप करावा असे नगरसेवक हर्षकुमार रेलन यांची मागणी. धुळे शहरातील प्रमुख रस्त्यांपैकी असलेल्या साक्री रोडच्या चौपदरीकरणाच्या कामाला रस्त्याच्या मधोमध येणाऱ्या विद्युत खांबांनी अडथळा आणला आहे. हे वीज खांब काढण्याचा खर्च कुणी करावा यावरून सामाजिक बांधकाम विभाग आणि वीज कंपनीमध्ये टोलाटोलीचा खेळ सुरू आहे. त्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांनीच या दोन्ही यंत्रणांची संयुक्त बैठक बोलून तोडगा काढावा अशी मागणी भाजपाचे व्यापारी आघाडीचे नेते तथा प्रभाग 7चे माजी नगरसेवक हर्षकुमार रेलन यांनी केले आहे. जिल्हाधिकाऱ्यांना समक्ष भेटून दिलेल्या निवेदनात हर्ष रेलन म्हणालेत की, साक्री रोडवरील अंतिम टप्प्याचे मैंदडे ते मोराणे बायपास पर्यंतचे रस्ते काम काही दिवसापासून बंद आहे. हा रस्ता धुळे मनपा हद्दीत आणि सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अखत्यारीत आहे. रस्त्याचे काम बांधकाम विभाग करीत आहे. या रस्त्यावर वीज कंपनीचे एक डीपी ठाकरे हॉस्पिटल चौकात आणि पुढे हॉस्पिटल कृष्ण चौकापर्यंत रस्त्याच्या दोन्ही बाजूला सुमारे 15 जुने खांब आहेत, जे चौपदरीकरण रस्ता झाल्यामुळे सध्या स्थितीत मधोमध आलेले दिसतात. सदर काम बंद आहे अशी विचारणा केल्यावर हे खांब हटवल्याशिवाय काम पूर्ण होऊ शकत नाही असे समजले. खांब हटवण्याबद्दल राजकीय आंदोलनही झाले आहे, मात्र त्यांचा काही उपयोग झालेला दिसत नाही. काम मात्र बंदच आहे. बांधकाम विभाग, महापालिका, वीज कंपनी या तिन्ही विभागाच्या अधिकाऱ्यांबरोबर झालेल्या चर्चेत असे कळते की खांब हटवण्याचा खर्च कुणी करावा यामुळे हा प्रश्न उभा राहिलेला आहे. हा रस्ता अर्धवट अवस्थेत असल्याने दररोज अपघात होत आहेत. सुमारे 1 लाख नागरिक या रस्त्यावरून रोज प्रवास करतात. त्यामुळे कामाचा वेळ वाया न घालवता खांब हटवून साक्री रोड सुरक्षित प्रवाशांसाठी लवकरात लवकर पूर्ण करावा. तसेच 15 खांब हटवण्यासाठी केवळ 10 ते 15 लाख रुपये खर्च लागणार आहे. त्यामुळे महापालिका, सार्वजनिक बांधकाम विभाग आणि वीज कंपनीचे अधिकारी यांची तातडीची बैठक बोलून हा प्रश्न सोडवावा, काम पूर्णत्वास न्यावे. तसेच आपल्याकडे महाराष्ट्र शासन नाविन्यपूर्ण योजना आहे, त्यातून देखील निधी व्यवस्था करून द्यावी अशी मागणी हर्ष रेलन यांनी माननीय जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांना निवेदन देऊन प्रत्यक्ष चर्चा केली.
धुळे शहरातील अत्यंत वर्दळीचा साक्री रोड याच्या अंतिम टप्प्याचं काम डॉक्टर जे. के. ठाकरे यांच्या हॉस्पिटलपासून हॉटेल कृष्णाच्या चौकापर्यंत सुरू आहे. मात्र काही दिवसापासून अचानकपणे हे काम बंद पडलेलं आहे. त्यामुळे होतो काय आहे की 1 लाख वर्दळीचा रस्ता आहे आणि त्यावर दररोज इथं ॲक्सिडेंट होत आहे. आणि जर तीन विभागांचं काम आहे, खरं तर हा जो साक्री रोड आहे हा नगरपालिकेच्या मालकीचा असून PWDच्या अखत्यारीत आहे. याचे सर्व काम PWD करतं. मात्र तिथे काही जुने पोल होते. आता हे पोल हटवायचं काम MSEBचं आहे असं त्यांचं म्हणणं आहे. मग मी तिन्ही विभागात गेलो, अधिकाऱ्यांशी भेटलो, सर्वांची मते जाणून घेतली. प्रश्न असा आला की पोल हटवायचे कोणी? MSEB म्हणते ते आमचं काम नाही, PWD म्हणते आमचं काम नाही, ठेकेदार म्हणतो मला आता माझ्या ऑर्डरमध्ये ते लिहिलेले नाही, नगरपालिका म्हणते हा रस्ता PWDचा आहे. आता नेमकं सर्वांची एक समन्वय बैठक व्हायला पाहिजे अशी मी आज माननीय जिल्हाधिकारी साहेबांना भारतीय जनता पार्टीच्या तर्फे विनंती केलेली आहे. आणि फार मोठं काम पण नाही आहे, काही 8-10 लाखांचं काम असेल ते, फक्त पोल हटवायचं. आणि एक DP आहे जी तिरुपती मेन्स पार्लरच्या बाजूला आहे, त्या DPमुळे 15 मीटरचा रस्ता फक्त 5च मीटर वापरला जातो आणि 10 मीटर तो रस्ता अडवून ठेवलेला त्या DPमुळे. तर त्या DP पण हस्तांतरित करावी आणि पुढचे पोल हटवावे यासाठी एक तिन्ही विभागांची एक समन्वय बैठक त्यांनी आयोजित करावी. आपल्याकडे नाविन्यपूर्ण योजना वगैरे असे आहेत की तिथं असं थांबलेले कामांकरता काही निधी असेल तर तो देता येतो. मी साहेबांना अशी विनंती केली आहे, तिन्ही विभागांच्या प्रमुखांना आपण बोलावून सदर काम जे आहे ते मार्गी लावावं असं मी आज त्यांना भारतीय जनता पार्टीच्या वतीने सांगितलेलं आहे.